आजचा अभंग आहे दोष पळती कीर्तने तुझ्या नामे संकीर्तने, हे का करू आदरिले खोटे वचन आपुले, तुम्ही पापा भीता आम्ही उपजावया चिंता, तुका म्हणे सेवा कळी काळा जिंकी देवा. याचा अर्थ आहे, भगवंता आपल्या नामसंकीर्तनाने आणि हरिकथेमुळे सर्व दोष निघून जातात हे आपण गीता भागवतमध्ये सांगितले आहे, ते खोटे नाही. आमच्या हातून पापकर्मे होऊ नयेत म्हणून तुम्ही काळजी घेता, तर आम्हालाही पुन्हा जन्माला येण्याची भीती वाटते. तुकाराम महाराज म्हणतात, भगवंता तुमच्या सेवेमध्ये जो असतो त्याने कळी काळाला जिंकले आहे. सर्व शास्त्रांमध्ये हरिकथा आणि हरिकीर्तन याचा गौरव केलेला आहे, ते खोटे नाही हे स्वानुभवाने महाराज सांगत आहेत. श्रीमद भागवतमध्ये सांगितलेले आहे, नामसंकीर्तनम यस्य सर्व पाप प्रणाशनम प्रमाणो दुःख शमनस्तम नमामि हरिं परम. अर्थात ज्यांच्या नामाचे संकीर्तन केल्याने सर्व पापराशींचा ध्वंस होतो, तसेच ज्यांना नमस्कार केल्याने सर्व दुःखांचा परिहार होतो, त्या भगवान श्रीहरींना मी प्रणाम करतो. त्याचप्रमाणे यस्य वै श्रूयमाणायां कृष्णे परमपुरुषे भक्तिरुत्पद्यते पुंसः शोक मोह भयापहा. अर्थात वैदिक साहित्याचे केवळ श्रवण करून परमपुरुष भगवान श्रीकृष्णांच्या प्रेममय भक्तीची भावना अंकुरित होते आणि त्या क्षणी दुःख भीती याचे निराकरण होते. म्हणून जो भगवान श्रीकृष्णांच्या प्रेममयी सेवेमध्ये निरंतर आपले चित्त समर्पित करते त्याला कळीकाळ स्पर्श करू शकत नाही. जय हरी विठ्ठल.